महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थी व नागरिकांच्या जीवितास धोका. आनंदनगरीला वीज पुरवठा करणारे केबल वायर भर पावसात व पाण्यात उघड्यावरच, यास जबाबदार कोण? नागरिकांचा सवाल. महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थी व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून महावितरण कार्यालयाच्या विद्युत रोहोत्राच्या बोर्डामधून आनंदनगरीला वीज पुरवठा करणारे केबल वायर जमिनीवर भर पावसात व पाण्यात उघड्यावरच आहे. यास जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. याबाबतची माहिती अशी की पंचायत समितीच्या ग्राउंडमध्ये महावितरण कार्यालयाचे दोन विद्युत रोहित्र आहेत. सदर रोहित्राचे वीज पुरवठा करणारे केबल वायर उघड्यावर आहेत व या रोहित्राचे फ्यूज फुटलेले आहेत. मागील 8 ते 10 दिवसांपूर्वी केज शहरात पंचायत समितीच्या ग्राउंडवर आनंदनगरीत आलेले आहे. सदर रोहित्रतामधून महावितरण कार्यालयाने आनंदनगरीला वीज पुरवठा दिला आहे, परंतु सदर वीज पुरवठा करणारे केबल वायर हे थ्री फेजचे आहे. ते जमिनीवर पावसात, पाण्यात, चिखलात उघडे आहेत. सदर केबलला जॉईंट आहे व सदर केबलच्या वरील भागाचे कव्हर निघलेले आहे व आनंदनगरीचा लाईटचा बोर्ड देखील उघड्यावर आहे. त्या बोर्डमध्ये देखील लाईटचे केबल वायर व फ्यूजच्या तारा उघड्या पावसामध्येच आहेत. या ग्राउंडच्या जवळच एक शाळा, शिक्षकांची पतपेढी, गट शिक्षण अधिकारी यांचे कार्यालय आहे. या शाळेतील विद्यार्थी हे या ग्राउंडवरती खेळत आहेत व अहिल्यादेवी नगर, वकीलवाडी या भागातील नागरिक, शाळेचे विद्यार्थी हे देखील या ठिकाणाहून येत जात असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. यास कोण जबाबदार, असा सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. महावितरण कार्यालयाने आनंदनगरीला वीज पुरवठा हा जमिनीवरून न करता तो वीज पुरवठा करणारे केबल वायर हे विद्युत रोहित्राच्या पोलवरून अथवा लाकडाच्या सहाय्याने वरती बांधून घ्यायला पाहिजे होते, असे स्थानिक नागरिकांतून बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.